पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे SOUL leadership कॉन्क्लेव्हच्या पहिल्या आवृत्तीचं उद्घाटन केलंय. या कार्यक्रमादरम्यान त्यांनी स्कूल ऑफ अल्टिमेट लीडरशिपच्या लॉन्चचं कौतुक केलंय आणि ते भारताच्या सामाजिक जीवनाचा आत्मा बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं म्हटलंय. ॲपलचे CEO Tim cook यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली आहे. ही बैठक अशा वेळी झाली जेव्हा ट्रम्प यांनी चीनमधून येणाऱ्या वस्तूंवर शुल्क लावण्याची घोषणा केली. सौदी अरेबियाचे क्राऊन प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांनी अरब देशाच्या नेत्यांना रियादमध्ये बैठकीसाठी आमंत्रित केलंय. या बैठकीत गाझाच्या प्रशासनाचा आणि त्याच्या पुनर्बांधणीसाठी निधी उभारण्याचा मुद्दा चर्चेत येणार आहे. याशिवाय संपूर्ण अरब जगात खळबळ माजवणाऱ्या आणि अरब नेत्यांसाठी डोकेदुखी ठरलेल्या गाझा पट्टीचा ताबा घेण्याच्या आणि तिथून लोकांना विस्थापित करण्याच्या अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या योजनेला तोंड देण्यावरही चर्चा होणार आहे. काश्मीर मुद्द्यावर पाकिस्तानच्या समर्थनार्थ तुर्कीचे खलिफा अध्यक्ष रेसेप तय्यिप एर्दोगान यांनी दिलेल्या विधानावर भारताने आक्षेप व्यक्त केलाय. भारताने तुर्कीला सांगितलंय की खलिफा एर्दोगान काश्मीर मुद्द्यावर पाकिस्तानची भाषा बोलतायत, जे योग्य नाही. भारताने असंही स्पष्ट केलंय की काश्मीर मुद्दा पूर्णपणे द्विपक्षीय आहे आणि त्याचे आंतरराष्ट्रीयकरण होऊ दिले जाऊ शकत नाही. इस्रायली राजधानी तेल अवीवमध्ये काल रात्री उशिरा 3 बसमध्ये भीषण बॉम्बस्फोटाची घटना घडली आहे. या बसेस बॅट एम आणि होलोन भागातील पार्किंगमध्ये उभ्या होत्या. पोलिसांनी दहशतवादी हल्ल्याचा संशय याबाबत व्यक्त केलाय. भारतीय वंशाचे काश पटेल यांच्या अमेरिकेतील फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजे FBI या गुप्तचर संस्थेच्या संचालक पदावरील नियुक्तीला अमेरिकन सिनेटने मंजुरी दिली आहे. काश पटेल हे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय की त्यांचे सरकार प्रत्येक अमेरिकन कुटुंबाला 5,000 अमेरिकन डॉलर्स देणार आहेत. ही रक्कम DOGE द्वारे निर्माण होणाऱ्या बचतीतून देण्यात येणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सी सुरू केले आणि त्याची जबाबदारी टेस्लाचे प्रमुख एलन मस्क यांना दिली. पॅलेस्टिनी दहशतवादी संघटना हमासने गुरुवारी 4 इस्रायली पोलिसांचे मृतदेह परत केलेत. हमासच्या म्हणण्यानुसार 3 मृतदेह 2 मुलांचे आणि त्यांची आई शिरी बिबासचे होते. याबाबत इस्रायली सैन्याने शुक्रवारी दावा केलाय की हमासने शिरी बिबासचा मृतदेह परत केला नाही, त्याच्या जागी दुसऱ्या कोणाचा तरी मृतदेह सोपवण्यात आलाय.
अमेरिकेने 300 बेकायदेशीर स्थलांतरितांना पनमाला हद्दपार केले. येथे या लोकांना एका हॉटेलमध्ये ठेवण्यात आले. भारताव्यतिरिक्त या स्थलांतरितांमध्ये नेपाळ, श्रीलंका, पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीन, व्हिएतनाम आणि इराणमधील लोकांचा समावेश आहे. हे लोक त्यांच्या देशात परतण्यास तयार नाहीत. हे लोक हॉटेलच्या खिडक्यांमधून मदतीसाठी याचना करतायत. दक्षिण आफ्रिकेत झालेल्या G20 बैठकीत युक्रेनमधील युद्ध संपवण्यासाठी रशियाशी करार करण्याच्या अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रयत्नांना चीनने पाठिंबा दिलाय. तर अमेरिकेचे मित्र राष्ट्र युक्रेनचे अध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की यांच्या भोवती रॅली काढतायत. गेल्या वर्षी सत्ता बदल झाल्यानंतर बांगलादेशाची बेकायदेशीर घुसखोरी मोठ्या प्रमाणात झाली आहे, असे सीमा सुरक्षा दलाचे सीमा दलजीत सिंग चौधरी यांनी सांगितलंय. बॉर्डर गार्ड बांगलादेशच्या मदतीने हे शक्य झालंय, असं त्यांनी म्हटलंय. ज्या दिवशी अरविंद केजरीवाल दिल्लीत निवडणूक हरले, त्याच दिवशी संध्याकाळी उपराज्यपाल यमुनेच्या काठावर गेले आणि स्वच्छतेचे काम सुरू केलं. भारतीय जनता पक्ष अरविंद केजरीवाल यांच्या पराभवाची वाट पाहत होता का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सध्याच्या भूराजकीय परिस्थितीतील गुंतागुंत अधोरेखित करताना परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलंय की जागतिक अजेंडा पुढे नेण्यासाठी दृष्टिकोन जुळवून घेण्याची G20ची क्षमता महत्त्वाची असल्याचं जयशंकर यांनी म्हटलंय. जालन्यातील एका परीक्षा केंद्रावर 10वीचा मराठीचा पेपर फुटला असून पेपर सुरू झाल्यानंतर काही वेळातच उत्तरपत्रिकेचे झेरॉक्स समोर आलेत. जालन्यातील बदनापूर येथील हा प्रकार असून या घटनेनं शिक्षण वर्तुळात खळबळ उडाली. चॅम्पियन ट्रॉफी 2025चा तिसरा सामना आज दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान यांच्यात नॅशनल स्टेडियम कराची येथे खेळवला जाणार आहे. दोन्ही संघाचा समावेश ग्रुप ब मध्ये असून हा ग्रुप बी चा पहिला सामना आहे आणि दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान चॅम्पियन ट्रॉफीमध्ये प्रथमच एकमेकांसमोर येणार आहेत.